शहर मुस्लिम समाजाच्या वतीने आणि पुरंदर तालुका अल्पसंख्याक एबीसी संघटना यांच्या संयुक्त विद्यमानाने सासवड शहरातील सर्व हिंदू मुस्लिम बांधवांच्या वतीने आज या ज्ञानेश्वर माऊली पालखी सोहळ्यामध्ये सर्व हिंदू मुस्लिम बांधवांच्या वतीने या ठिकाणी मोफत असा चहा वाटण्याचा कार्यक्रम चालू आहे. आणि या कार्यक्रमामध्ये आमचे सासवड नगरपालिकेचे नगरसेवक सन्मान्य अरुणभाई बागवान, साजिदभाई तांबोळी, पैलवान हबीद आतार, बादशाही मस्जिदचे ट्रस्टी शाकीरभाई काजी, भाजप अल्पसंख्याकचे अध्यक्ष अरबाज आतार व आमचे सर्व सहकारी यांनी या ठिकाणी मोफत चहा वाटपाचा कार्यक्रम आयोजन करून या ठिकाणी चांगला उत्स्फूर्त आणि प्रतिसाद मिळाला आहे. त्याबद्दल सर्व आलेल्या माऊली भक्तांचे पुनश्च एकदा सासवड शहर मुस्लिम बांधवांच्या वतीने सहर्ष असं स्वागत करण्यात येत आहे. धन्यवाद. यानंतर अरुणभाई बागवान बोलतील.
रामकृष्ण हरी पांडुरंग हरी माऊली विठ्ठल विठ्ठल जय हरी जय हरी. सालाबाद प्रमाणे यावर्षी समस्त सासवड मुस्लिम समाज व पुरंदर तालुका एबीसी संघटना यांच्या यांच्या संयुक्त विद्यमानाने आम्ही हा चहा वाटपाचा कार्यक्रम हे गेली कित्येक 4 ते 5 वर्ष झाली हे आयोजन करून सर्व माऊली भक्तांचं आम्ही या ठिकाणी चहाद्वारे स्वागत करतो व मोफत चहा वाटप करत असतो. सकाळी 10 वाजल्यापासून तर आम्ही संध्याकाळी 5-5:30 वाजेपर्यंत चहा वाटपाचा कार्यक्रम करत असतो आणि याचा आनंद आमचे सर्व माऊली भक्त हे कायम घेत असतात. त्याच्यात आमचा कोणता तरी माऊली भक्तांच्या सेवेशी सहकार्य किंवा आपला खारीचा वाटा असावा या निमित्त आम्ही हे काम करत असतो. त्याबद्दल माऊली भक्त ही स्वाद घेत असतात. त्याच्याबद्दल मी माऊली भक्तांचे पुनश्च या सासवड नगरीमध्ये समस्त सासवड मुस्लिम समाजाकडने सहर्ष असं स्वागत करतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी पांडुरंग हरी.
मुस्लिम समाज चहा वाटते, आनंद आपले पांडुरंगाचे आनंद माऊलीचे घेते ते आरामशीर. आणि सासवड गावामध्ये चहाचे मुस्लिम समाज आपले चहा वाटप करते, आनंद व्यवस्थित आणि वारकरीची व्यवस्थित सेवा होते. आनंद काकाच्यामुळं आनंद सेवा होते. माऊलीचे, तुकाराम महाराजाचे सगळ्यांचे सेवा चांगले होते. धन्य रामकृष्ण हरी वासुदेव.
चहा एकदम नंबर एक, नंबर एक.
चहा नंबर एक.
सेवा एकदम व्यवस्थित आहे.